मोहोळच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात गैरसोय झाल्याने एकाचा मृत्यू. राकेश कुमार वामनराव डोंगरे, मूळ गाव उस्मानाबाद, कार्यरत जिल्हा परिषद रत्नागिरी शाळा, जिल्हा परिषद शाळा गांधी चौक, मंडणगड, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी हे मुलाला पुण्यातील शाळेत सोडून रात्रीच्या प्रवासाने बसने गावी उस्मानाबादकडे निघाले होते. रात्री दोनच्या आसपास मोहोळजवळ आल्यावर त्यांना छातीत असह्य वेदना होऊ लागल्या. त्यांच्यासोबत कोणीच नव्हते. बसच्या ड्रायव्हरनी गाडी थेट मोहोळच्या शासकीय रुग्णालयात घेतली. असह्य वेदना चालूच होत्या. शासकीय रुग्णालयात दाखल करून बस निघून गेली. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार चालू केले, परंतु रुग्णालयात हृदयविकाराच्या दृष्टीने उपचाराच्या सुविधा नसल्याने आणि सोबत कोणीच नसल्याने पुढील तातडीचा निर्णय न घेता आल्याने शेवटी आज म्हणजे दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचा पहाटे साडेचार वाजता दुर्दैवी शेवट झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असून घरातील कर्ता गेल्याने संपूर्ण कुटुंबासाठी हा खूप मोठा आघात आहे.